हॅलो नमस्ते फ्रेंड्स, फौजी वाईफ यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचा मनपूर्वक स्वागत. तर आज बड्डेचा धमाल बघा व्हिडिओमध्ये समोर.
बस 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 बस. अरे बच्चों बस बस बस. रात्रीच्या 12 वाजता बर्थडे सेलिब्रेशन. सीमा कशी झाली? चलो काटो.
तुम्ही पण या ना.
काप ना तू.
फुगवता लागेल.
हो. <laughs> Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Seema.
Thank you.
खाऊ. बस ना.
Happy birthday to you Bapu. Thank you so much Bapu.
Welcome. Happy birthday once again. आता वाजले 12 वाजून 5 मिनिटं.
बरोबर 12 वाजता विश केलंय मला.
हो.
Thank you. तर चलो अभी भेटते कल. कशाला?
बर्थडेला.
आणि बर्थडे असं नाही तर सरप्राईज राहतो आणि तुम्ही तर माझ्या समोरच फुलविते.
आपलं सरप्राईज डायरेक्ट समोर.
किती सारे फुलवून ठेवले?
पूर्ण पलंग भरला डायरेक्ट.
चार पाय पूर्ण भरले. हा, इकडं पण खाली पण पडले काही बलून. आणि काय पेस्ट्री पण खायचं काम चाललंय वाटतं ना? मग काय आता डबल बर्थडे आहे का?
डबल नाही, आता हे रात्री 12 वाजता कापेल.
हा,
आता संध्याकाळी कापायचा आहे पण.
त्यासाठी डेकोरेशन चाललं.
मग
भूक नाही लागली का?
भूक लागली पण मग आप क्या करू?
अभी बंद आहे खाण्याच्या बाकी करते किती पण झाले. आता बस झाले बलून फुलवायचे. आता जेवण वगैरे करून घेऊ, ठीक आहे? चला, जेवण वगैरे झालं. बापूंनी बलून वगैरे फुलवून ठेवले होते. आता चाललं डेकोरेशन करायचं काम. काय करताय हो? <laughs> डेकोरेशन चालू आहे का? डेकोरेशन छान करते तसे तुम्ही. हा,
मला काय फोनला देऊ की चिटकून?
का बरं? काय खोडी करते? फोडू टाकी नाही.
बर्थडे आहे ना त्याचा मग.
बोलून कुठं बर्थडे?
त्या फोनच्या मालकीचा बर्थडे नाही.
ए फुटून ते काही तरी चालू राहतं खोडी.
देऊ की लावून ते.
तुम्हाला जसं करा तसं करा, मला भांडे घासायचे आहेत.
तिथे बर्थडे ना, हॅपी बर्थडे. आता
आता विचारच करायचं काम चाललंय. आता इकडं कुठं लावताय बापू पूर्ण याच्यामध्ये बापू?
सगळ्या घरात लावून जाता.
आणखी किती बलून बाकी आहे?
असं.
बिना फुलेल पण बाकी आहे का आणखी? बापरे, अजून तर भरपूर बाकी आहे याच्यामध्ये. पूर्ण घरच भरून जाईन एवढे बलून आहे. बस झाले आता एवढेच, नंतर काय करायचं त्यांचं तरी. आता फायनल डेकोरेशन बापूने अशा पद्धतीने केले. त्यातले काही बलूनची हवा पण निघून गेली. तर हे बघा, अशा पद्धतीने बापूंनी डेकोरेशन केलं होतं. आणखी काही डेकोरेशन करायचं चालूच आहे बापूचं. काय करताय बापू?
केक केक ठेवतो ना, केकला लावतो हॅपी बर्थडे. तुझं नावाचं बनवून आणलं, ते तुटून गेलं.
पडला?
त्याला चिटकून गेले.
आई, तुटून गेलं का मग बाबू?
माय वाईफ सीमा.
आई आई आई.
याच्यातच राहील ते.
ठीक आहे, जाऊ द्या. केक आणून बराच टाइम झाला, आम्हाला आवरायला थोडासा टाइम लागला आहे का नाही? बलून खाली पडले ते.
आता फायनली आपल्याला केक कापायचा आहे आणि सीमाचा फेवरेट डॉग आहे तो उलटा पुलटा पडलाय.
बोला.
सीमासाठी आपण स्पेशल गिफ्ट आणलंय.
अगोदर बस आमचाच प्लॅन होता की आम्हीच दोघं केक कट करणार आहे म्हणून, पण समोरच्या त्या ताई आहे त्यांच्याकडे माझा नंबर आहे, तर मग त्यांनी ते स्टेटस वगैरे बघितलं आणि मग हॅपी बर्थडे विश केलं आणि मग त्यांच्या मुलींनासुद्धा सांगितलं, त्यांना दोन मुली आहेत, तर मग त्या मुली पण मला आल्या विश करायला आणि ती हॅपी बर्थडे म्हणून. आणि मग त्यांचेच फ्रेंड्स आहे बाहेर भरपूर सारे छोटे छोटे लेकरं, तर मग त्यांना पण सांगितलं आज आंटीचा बर्थडे, आज आंटीचा बर्थडे. आणि बापूंनी डेकोरेशन केले, तर डेकोरेशन पण बघायला आले 2-3 वेळेस. तर मग म्हटलं आता बरोबर नाही वाटत, तर म्हटलं केक वगैरे काटताना त्यांना पण थोडंसं ते आणा म्हटलं, काहीतरी आणा बाहेरून पॅटीस वगैरे. तर मग आता बापू गेले पॅटीस वगैरे आणायला, म्हटलं लेकरांना पण बोलून घेऊ. आता तसंही आमचा इथं देहरादूनमध्ये माझा लास्ट बर्थडेच आहे, तर मग बापू म्हटले लेकरांसाठी पण घेऊन येऊ आता, कारण दोनदा सगळे लेकरं आले आंटी हॅपी बर्थडे विश करण्यासाठी, तर मग ते ठीक नाही वाटत नुसतं केक द्यायला. तर म्हटले कोल्ड्रिंक वगैरे घेऊन येतो मी आता. तर बापू गेले कोल्ड्रिंक वगैरे आणायला आणि आणखीन आता बाहेर पण जायचं आहे आम्हाला हॉटेलला. तर केक वगैरे आम्ही घरीच कट करतो, हॉटेलमध्ये काय केक वगैरे कटिंग करायला एवढी मजा येत नाही, तर मग आम्ही घरी केक वगैरे कटिंग करतो दरवेळेस आणि मग नंतर हॉटेलला जेवायला वगैरे जाणार आहे. तर चला बघू आता लेकरं आल्यानंतर.
इकडं पण येत आहे केक.
चलो काटो. हाँ, फुकें पहले. Happy
birthday to you, happy birthday to you, happy birthday
aunty.
May God bless you, may God bless you, happy birthday.
देना ठीक है ना?
मैम, दीदी और हम दीदी आंटी की तरफ से और ये छोटे बच्चे अंकल की तरफ से.
वगैरे कटिंग. कैसा लग रहा है बच्चों? अच्छा लग रहा है? ये अच्छा है पैटीज.
हाँ.
खाओ. अभी आप लोगों की बर्थडे कब है? हमें बुलाओगे?
मेरा
बुलाओगे? <laughs> अंकल को बुलाना.
मेरा 21 है.
अंकल को बुलाना, ठीक है?
मैं तो जा रही सितंबर में, अप्रैल में.
अप्रैल में जा रहे हो? अगले महीने. अभी कितने तारीख को?
सभी ने अपना अपना लेना है.
नहीं, मेरा. हाँ.
अच्छा, लेना, सभी एक एक करके लेना. टेबल पे रख रहे हैं अंकल.
हाँ.
मेरा नाम खुशी है.
खुशी, कौन से क्लास में है तू? कौन से क्लास में जाती है?
बाल वाटिका.
तेरा नाम क्या है?
मेरा नाम आरजू है.
और तू कौन से क्लास में है?
फोर्थ.
फोर्थ में है.
मेरा नाम तमन्ना है, मैं थर्ड क्लास में हूँ.
तेरा नाम क्या है?
मेरा नाम आस्था है, मैं LKG में हूँ.
LKG में हो. आपका?
हर्षु.
और कौन से क्लास में हो आप?
स्कूल में जाती.
जाती नहीं है? अच्छा, ठीक है.
अभी तो आ रहे हैं.
अभी अगले साल जाओगे? आपका?
मेरा नाम कार्तिक है और मैं सेकंड क्लास में पढ़ता
सेकंड में हो. आपका?
सत्या.
सत्या नाम है. और क्लास में कौन से है तू?
नहीं.
जाता नहीं है? चलो ठीक है. आपका?
नाम खुशी है और मैं फिफ्थ में.
फिफ्थ में है. आपका?
मेरा नाम हितेश है और मैं सेवन्थ में.
ओके, सबको बेस्ट ऑफ लक अगले ईयर के लिए. अभी पेपर हो गए सबके? अभी रिजल्ट बाकी है. सभी इधर ही रहोगे अभी?
नहीं, मैं तो नहीं जाऊंगा.
तू चली जाएगी?
मैं तो रहूंगा इधर. मैं कल जाएंगे हम सब गाँव, गाँव फिर आएंगे.
अच्छा. अच्छा, छुट्टी जाओगे. अच्छा, पोस्टिंग बस आपका ही आया है ना, आप ही जाओगे घर? अच्छा, चलो ठीक है, एंजॉय कर लो. अभी मैं भी इतने ही साल हूँ आपके साथ. नाम क्या है आपका?
वंश.
रिवांश. कौन से क्लास में हो आप? फिफ्थ में हो. और आपका नाम?
पुनीत.
आप कौन से क्लास में हो?
सेकंड.
सेकंड में हो.
अभी इन सब जाने वाले हैं.
To you, happy birthday to you,
Happy birthday dear aunty, happy birthday to you.
अबे
May God bless you. May God bless you. Happy birthday dear aunty. Happy birthday to you.
अबे आंटी बोलो जल्दी केक दे दो.
अंकल को तो बस ऐसा ही चाहिए मस्ती. Thank you.
Bye सबको, बाय.
Thank you. चलो अभी सभी बच्चे जा रहे हैं. अच्छा लगा सबको?
हाँ.
बाय. Thank you. सबके जूते लेके जाना. तर फायनली आता केक वगैरे कापून झालाय. अगोदरचा एक केक आमचा खराब निघाला, त्याच्यानंतर बापूने पुन्हा केक घेऊन आले बापू आणि सगळे लेकरं पण गेले आता. आणि त्याच्यानंतर इथं पॅटीस वगैरे आणले त्या समोरच्या ताईंना त्यांना देण्यासाठी. तर आता सगळं घरचं आवरलंय, सगळे बलून फोडून टाकले.
सगळे बलून पण फोडून टाकले.
फोटो करायचे होते, काढायचे होते, फोटो पण राहिले मुलांनी सगळे बलून. आणि बघा कसं केलंय सगळं, पण मस्त वाटलं आहे की नाही? लेकरं होते तर आणि डान्स पण केला लेकरांनी आणि बापूला तर मस्तच वाटलं आहे की नाही?
एन्जॉय झाला. हो.
तर आता चला आमचं इथलं आवरलंय, आता आम्हाला बाहेर पण जायचं आहे की नाही हो? किती वाजले आता? हॉटेल चालू असेल.
मग.
तर आता आम्ही चाललोय हॉटेलला बाहेर. तर आता बघूया समोरचा ब्लॉग कंटिन्यू करा. तर आता बाय बाय. लेकरांनी तर पूर्ण माझं केकनेच तोंड भरून टाकलं होतं, मेकअप पूर्ण काढून टाकला.
सीमासाठी एक हे घेतलं होतं.
गिफ्ट राहिलंच माझं.
राहिलंय. तर आता तुम्हाला गिफ्ट पण देऊया.
उलटं झालं.
केलंय सीमासाठी.
छोटंसं नाही, भरपूर मोठं आहे माझ्यासाठी तर मोठं आहे.
कसं आहे? छान आहे ना?
छान आहे.
तर चलो मग.
Thank you.
Welcome.
तरी बघा माझ्यासाठी बापून गिफ्ट केलंय, आणलंय हे. वगैरे झालं आणि त्यानंतर आम्ही इथं आलो होतो बाहेर. तर मला खायची होती मोमो. हॉटेलमध्ये खूप गर्दी होती, तर म्हटलं चला तोपर्यंत हां तर मोमो प्लेट घेऊ म्हटलं. तर मग चला आता घेऊ इथं.
मोमो.
मोमो घेते. कसे आहे मोमो?
काय व्हेज मोमो?
व्हेज मोमो 70 रुपये प्लेट आहे का? हाफ प्लेट 40ला. फुलच घेऊन टाका ना मग.
हसीन ना.
मोमो वगैरे ऑर्डर केले. खूप मस्त मोमो आहे आणि मोठे बघा किती मोठे मोठे आहेत. एक प्लेट मोमो आहेत ना?
हो.
छान लागते मोमो ना. तर चला मस्तपैकी आता मोमो वगैरे खाऊन घेऊ. परत हॉटेलमध्ये आलोय आता. हॉटेलमध्ये बापू म्हणते काय खायचंय, काय काय आहे? तर आता मेन्यू कार्डवरती काय काय आहे?
पनीर खायचं, दुसरं खायचं तुला?
पनीर नको ना, पनीरच घेते प्रत्येक वेळेस.
मग दुसरं काय राहतं बाहेर? पाहिजे तू याच्यामध्ये. सीमा ऑर्डर करते. सीमाला म्हटलं पनीर घेतो, सीमा म्हणते नको पनीर खायचं नाही तिला. मला पनीर आवडतं, तिला पनीर आवडत नाही.
कोफ्ता, मलाई कोफ्ता, आलू गोभी, आलू पालक, आलू रोटी.
मुसीबत आहे, मुसीबत आहे.
थाळी नाही का?
थाळी नाही इथं.
ठीक, कढाई पनीर सांगा ना. हां, हाफ सांगा बापू, हाफ सांगा ना. आणि ते सांगा नान.
कढ़ाई पनीर देना हाफ और नान देना. पानी की बोतल देना भैया.
तर आम्ही ह्याच हॉटेलला जास्त तर येतो. हॉटेल छोटी पण टेस्ट एवढी जबरदस्त आहे हॉटेलची. खूप छान जेवण असतं इथं. आणि गर्दी बघा तुम्ही, आत्ता वाजले 9:30 तरी पण इथं खूप सारी अशी गर्दी आहे. आम्हाला लेट झालं यायला, पण जेवण पण इथलं खूप छान असतं. मला तर खूप आवडतं. तर आम्ही इथंच जेवायला वगैरे येतो. तर आता कढाई पनीर बाबूने ऑर्डर केलं आहे, तर आता बघू कसं येतंय. आणि नान ऑर्डर केले. तर आज बड्डे होता, तर दुपारीच आम्ही येणार होतो इथं बाहेर, पण दुपारी खूप ऊन होतं त्यामुळे कॅन्सल केलं होतं आम्ही यायचं. आणि मग संध्याकाळी आलो, तर संध्याकाळी परत प्लॅन झाला की लेकरांना बोलवायचं. तर मग त्याच्यामध्ये आमचं म्हणजे आम्हाला 8 वाजून गेले होते तेव्हाच. तर त्याला बघूया नंतर. बीट आहे ना, त्याच्यामध्ये तिखट लागत नाही जास्त ना, वास येत नाही तोंडात, चांगलं राहत. आणि ही चटणी आली आहे, चम्मच आले आहेत आपल्याला भाजी वगैरे घेण्यासाठी. आणि दोघांना 2 प्लेट आले. करा ना सिंगल प्लेट. तर इथं बघा अशा पद्धतीने प्लेट्स आल्या दोघांना 2 इथं. करा चालू. <laughs> चटणी आणि प्याज.
कढाई पनीर आलेलं आहे आता मस्तपैकी आपलं. आणि या साईडला नान. सीमा दोघांना पण सर्व करते. पनीर म्हटल्यावर सीमाला बिलकुल आवडत नाही, पण आता माझ्या खातर खाते ती बस. नान.
चमच्यांचं काही काम नाही सध्या इथं.
चलो, सुरू करू.
मस्त टेस्ट आहे. कसं आहे जेवण?
छान आहे.
चालू द्या मग. पनीर तर लयच फेवरेट आहे तुमचा ना? पनीर तर लयच फेवरेट आहे.